खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
काय करा, आता ही मुळ्याची पात आहे का ही कोणची ही? हे बघा ही ही.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज बातमी आहे बीड जिल्हा कारागृहाची. बीड जिल्हा कारागृहामध्ये एकूण साडेतीनशे ते चारशे कैदी बांधव या बीडच्या कारागृहामध्ये बंदिस्त आहेत. त्यांना दररोज ताजा भाजीपाला दिला जातो, तोही नैसर्गिक सेंद्रिय खतावर पिकवलेला. या बीड जिल्हा कारागृह परिसरामध्ये सात आठ एकर जी काही जमीन आहे त्या जमिनीमध्ये भाजीपाला त्याचबरोबर कडधान्य पिकवलं जातं. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये ही काही ज्वारी आहे, एकदम उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीची ज्वारीचं पीक या परिसरामध्ये या शेतीमध्ये आलेलं आहे. किमान पंधरा ते वीस क्विंटल ज्वारी यावर्षी नक्कीच बीड जिल्हा कारागृहाला उत्पन्न म्हणून निघणार आहे. त्याचबरोबर पाहिलं गेलं तर भाजीपाल्यामध्ये दुधी भोपळा आहे, दोडका आहे, त्यानंतर वांगे आहेत, फुलगोबी आहे, पत्तागोबी आहे, पालक आहे. त्याचबरोबर पाहिलं गेलं तर कोथिंबीरसुद्धा मोठ्या प्रमाणावर बीडच्या या कारागृह परिसरामधील असणाऱ्या शेतीच्या उत्पन्नामध्ये दिसती आहे.
बीड जिल्हा कारागृह प्रशासनाचे शेती जे काही क्षेत्र आहे ते पाहणारे मेजर दातीर सर यांच्या मार्गदर्शनाखाली कैदी बांधवाच्या मेहनतीने ही शेती फुलवली जाते. त्यामुळं नक्कीच या शेतीला चांगलं पीक आलं आहे, ते नक्की आपण पाहू.
एक कॅरेटमध्ये होत नाही.
आणा कॅरेट, चला.
आता हे जे मोड आलेले ना असे, हे काढा. काही आणायचं म्हणतो उधारा जाणार कोबी फ्लावर लय फ्लावर आली. तिथं आणि फ्लावरचं काढा. हे जे मोड आले.
चला चला.
जिल्हा अधीक्षक श्री शेख साहेब आणि तुरुंग अधिकारी मुलानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही शेती पाहतो. तरी या आपण या बंदी बांधवामार्फतच शेती करून घेतो. ते आपल्याकडं चार एकर वैती शेती आहे. तर या क्षेत्रामध्ये आपण बंदी बांधवांसाठी जेणेकरून नैसर्गिक जे शेणखत आहे या शेणखतावर आपण हे भाजीपाला पिकवला जातो आणि हा उत्कृष्ट असा भाजीपाला बंदी बांधवांना आपण दिला जातो. तरी ह्या क्षेत्रामध्ये पालक आहे, मेथी आहे, वांगे आहे, दुधी भोपळा आहे, फुलकोबी आहे, पत्ताकोबी आहे. तसेच आपल्या ह्या शेती शेतीमध्ये जनावरांसाठी चारा देखील केलेला आहे. येथे दोन बैले आहेत, तरी या बैलाच्या माध्यमातून आपण शेती करतो.
आता काय करा, आता ही मुळ्याची पात आहे का ही कोणची ही? हे बघा, ही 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 पात जाऊ द्या सांगतो.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.